बातमी, IAS अधिकारी pooja khedkar यांच्या संदर्भातला अहवाल पंतप्रधान कार्यालयानं पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडून मागवला आहे. खेडकरच्या विविध त्रुटींबद्दल राज्य सरकारकडून अहवाल मागवण्यात आलाय. pooja khedkar यांच्या व्हॉट्सअप चॅटवरून पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल पाठवलाय. दरम्यान दुसरीकडे pooja khedkar यांच्या निवडीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलंय. OBC non creamy layer असल्याचं प्रमाणपत्र देऊन दृष्टीदोष आणि मानसिक आजार असल्याचं पूजानं सांगितल्याचं समोर आलंय. लोकसभा निवडणुकीत पूजाच्या वडिलांनी वंचित बहुजन पक्षाकडून दक्षिण अहमदनगरमधून निवडणूक लढवली होती. त्यामध्ये निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची तब्बल 40 कोटींची संपत्ती असल्याचं आणि शेतीतून 43 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे पूजा यांनी सादर केलेल्या नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्रावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यानच्या व्हॉट्सअप चॅटवरून पुणे कलेक्टर यांनी IAS pooja khedkar विरोधात अहवाल दिलाय. तो व्हॉट्सअप चॅट नेमका काय होता आपण पाहूयात. तर IAS khedkar विरोधात अहवाल दिला आहे. pooja khedkar हिचा आपण व्हॉट्सअप चॅट पाहतोय. हॅलो, मी pooja khedkar, मला पुण्यात सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून पुण्यात नियुक्त करण्यात आला आहे. डॉक्टर दिवसे सरांनी मला तुमचा नंबर दिला. मी 3 जूनला जॉईन होतीये. माझं काही कागदपत्र बुलढाणा कलेक्टर ऑफिसमधून पाठवले गेले आहेत, पण मला ते आपल्या कार्यालयात मिळत नाहीयेत. कृपा करून मला कळवा की काय यावेळेस केलं जाऊ शकतं, असं यावेळेस त्यांनी म्हटलंय. तर दुसरा अधिकारी आहेत, त्यांनी काही रिप्लाय दिला आहे, तो आपण पाहतोय. ओके, काही इश्यू नाहीये, सोमवारी आपण त्यांना ट्रेस करू. तसंच मला माझ्या बसण्याच्या व्यवस्थेबद्दल, गाडीबद्दल माहिती हवी आहे, म्हणजे मी त्याप्रमाणे नियोजन करेल, असं pooja khedkar म्हणतात. शिवाय दुसरा अधिकारी म्हणतोय सोमवारी मी कलेक्टर सरांसोबत चर्चा करतो. तर pooja khedkar परत म्हणतायत नक्की thank you. त्यावरती देखील अधिकाऱ्यांकडून माहिती देण्यात आली आहे. शिवाय माझ्या राहण्याच्या व्यवस्थेबद्दल, प्रवासाबद्दल, कॅबिन इत्यादींबद्दल काही अपडेट असा सवाल pooja khedkar यांनी व्हॉट्सअप चॅटवरती विचारला आहे. तर अधिकाऱ्यांनी मात्र त्याला प्रतिसाद दिला नाहीये. कृपया प्रतिसाद द्या, महत्त्वाचं आहे, असं यावेळेस त्यांनी रिप्लाय मागितला आहे. त्यानंतर त्यांनी रिप्लाय दिला आहे दुसऱ्या अधिकाऱ्यांनी, सुप्रभात, तुमचं स्वागत आहे, तुम्ही जशाही याल तसं चेक करू, असं अधिकारी म्हणतायत. मला वाटलं मी येण्या अगोदर ते केलं जावं, मी आल्यानंतर नाही. मला इतर गोष्टीही त्याप्रमाणे ठरवायच्या आहेत, नंतरसाठी ते ठेवू शकत नाही, असं pooja khedkar यांनी व्हॉट्सअप चॅटवर म्हटलंय. परत कॉल करण्यात काही प्रॉब्लेम आहे का, असा सवाल देखील ते उपस्थित करतायत. तर दुसऱ्या अधिकाऱ्याचं मात्र यावेळेस उत्तरच नव्हतं, त्यांनी काही प्रतिसादच दिला नाही. कृपया 3 जूनच्या माझ्या जॉईनच्या आधी माझी निर्धारित कॅबिन आणि गाडीची व्यवस्था पूर्ण करून घ्या, नंतर त्यासाठी वेळ नसेल, जर ते शक्य नसेल तर मला सांगा, मी कलेक्टर सरांसोबत बोलते, असं pooja khedkar यांनी व्हॉट्सअप चॅटमध्ये म्हटलंय.
मी ऑथराईज नाही आहे त्याच्याबद्दल बोलण्यासाठी. Government rules do not provide me to speak about that, so sorry, I cannot talk.
मी एवढंच म्हणेल, त्या खोलात खूप काही गेलो नाही, कारण अनेक असे सामान्य लोकांचे विषय ते महत्त्वाचे आहेत. पण सामान्य कुटुंबातले अनेक लोक, अनेक मुलं मुली त्या ठिकाणी प्रामाणिकपणे अभ्यास करतात आणि IAS अधिकारी बनावं, अजून काहीतरी बनावं, अधिकारी लोकांची सेवा करता यावी अशासाठी प्रयत्न करतात. त्यांचं त्या ठिकाणी खूप प्रयत्न करून सुद्धा सिलेक्शन होत नाही. या ताईंचं सिलेक्शन कसं झालं, वेगळ्या कोट्यातून झालं का, त्यात काही चुकीच्या गोष्टी घडल्यात का, ती अख्खी फाईल सरकारकडे आहे. सरकारने त्याची शहानिशा करावी आणि योग्य ती कारवाई करावी असं मला वाटतं.